श्री गणेशाय नमः. तर मी इथे मानाचे डंबेल शोधत आहे. पहा कुठे आहेत बघूया. तर हे सापडले. तर हे आता मी ठेवणार आहे बाहेर, कारण मी बाहेर तांदूळ आणि झुंजळा धुवून उन्हात घातलेला आहे सुकण्यासाठी. मग ते साडीवरती घातलेलं आहे. वारं आलं की साडी सगळी उडून जाईल, म्हणून काहीतरी ओझं हवं म्हणून मी हे तिकडं ठेवत आहे. तर हे पहा, हे तांदूळ आणि हा झुंजळा पण उन्हात घातलेला आहे. तर ह्याला आमच्या इकडे झुंजळा म्हणतात. तर ही ज्वारी आहे. हे सुकलं की याला मी चक्कीत नेऊन दळून आणणार आहे. हॅलो, हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तुम्हा सगळ्यांचं माझं चॅनेल नीता व्हिलेज लाईफमध्ये स्वागत आहे. तर कसं आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो हीच बाप्पाच्या चरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर इथे चारी बाजूला मी ओझं ठेवून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला आमचं अंगण दाखवते की किती मोठं आहे आमचं अंगण. तर बघा, ह्या साईडला इतकं मोठं आहे. आणि इथे आम्ही कपडे वगैरे भांडी घासण्यासाठी कट्टा देखील करून घेतलेला आहे आणि मोठी पाण्याची टाकी देखील आहे. आणि मागच्या साईडला बघा, इकडे सुद्धा इतकं पैसे आहे. आणि इथे आम्ही पाणी तापवण्यासाठी चूलसुद्धा एक ठेवलेली आहे. आता उन्हाळा असल्यामुळे सगळेजण गार पाण्यानेच आंघोळ करतात. आणि इकडं साईडला पहा, ही झाडे लावण्यासाठी थोडं मातीचा भाग असा शिल्लक ठेवलेला आहे. तिथे फरशी घातलेली नाही. तर खूप झाडे नाही, थोडीच आहेत. पारिजातीचं एक झाड आहे आणि तिथेच आळू देखील उठलेला आहे खाली, हे पहा. आणि हे इकडे सीताफळाचं झाड आहे आणि त्याला लागून हे मोठं पेरूचं झाड आहे. आंब्याची देखील दोन झाडे आहेत, तर त्याला अजून काही आंबे लागत नाही. तर आज आहे गुरुवार, तर माझा असतो उपवास, म्हणून मी खिचडी करून घेणार आहे. तर त्यासाठी शेंगदाणे इथे भाजून घेतलेले आहेत. तर ते शेंगदाणे मी आता मिक्सरला लावून त्याचा बारीक कूट करून घेते. तर हा पहा, आपण शेंगदाण्याचा कूट केलेला आहे. तर गॅसवरती मी कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडं जास्तच तेल घेतलेलं आहे, कारण यामध्ये आपल्याला तळायचे आहेत पापड. जे पळी पापड आपण मागच्या मागच्या किंवा त्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की तुम्हाला सांगितलेलं मी तळून दाखवते कशा पद्धतीचे होतात, तर ते तुम्हाला मी आता तळून दाखवते. तर इथे पहा, बटाटा देखील चिरून धुवून घेतलेला आहे आणि मिरची देखील चिरून घेतलेली आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे, तर पापड तळून घेऊया. तर हे पहा, फक्त दोन ग्लास साबुदाण्यामध्ये इतका आपला पापडाचा डबा भरलेला आहे. तर हे पापड पाहू शकता तुम्ही किती छान असे झालेले आहेत. अगदी आकार देखील गोल वगैरे व्यवस्थित आलेला आहे. तर आता आपण हे तळून घेऊया.
तर हे पहा किती छान असे आपले पापड झालेले आहेत आणि फुलून किती मोठे देखील झालेले आहेत. तर आता आपण शाबूची खिचडी करून घेऊया. तर पापड तळण्यासाठी जे जास्त तेल घेतलं होतं ते मी काढून घेते पुन्हा, कारण आपल्याला थोडंच तेल लागणार आहे. तर आता तेलामध्ये मिरची टाकून घेऊया. मिरची थोडीशी परतली की मग आपण त्यामध्ये बटाटे टाकणार आहोत. तर बटाटे पण इथे टाकून घेतलेले आहेत. आता थोडासा बटाटा मऊ होऊ द्यायचा आहे. तर मी जास्त भांडी काही गॅस कटर पडू देत नाही, थोडी थोडी सोबत सोबतच धुवून ठेवत असते, त्यामुळे भांडी जास्त पडत नाही. तर उन्हाळा प्रचंड वाढलेला आहे. रोज संध्याकाळी पाऊस पडतो आणि सकाळचं इतकं गरम होतं की काही सांगायलाच नको. त्यामुळे आज केस धुतलेले होते, पण केस सोडले तर जास्तच गरम व्हायला लागले. केस मी ते वर बांधून घेतले. आणि आता आपले बटाटे देखील भाजलेले आहेत, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे अजून थोडी लवकर मऊ होतील. आता यामध्ये आपल्याला जो साबुदाणा आपण भिजत ठेवला होता तो टाकून घ्यायचा आहे. तर मी ते निम्मा साबुदाणा टाकलेला आहे. तर जो निम्मा आहे तो मी दुपारी करणार आहे, कारण आताच करून ठेवला तर तो गार होतो आणि गार झाला की साबुदाण्याची खिचडी काही चांगली लागत नाही. गरम गरम असते तेव्हाच चांगली लागते. तर यामध्ये मी भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आणि थोडीशी अर्धा चमचा साखर टाकून घेतलेली आहे. आता हा साबुदाणा आपण थोडा परतून घेऊया आणि त्याच्यावरती झाकून ठेवायचा आहे. तर इथे पहा, आहोंना आंघोळीसाठी पाणी देते. तर काल होता बुधवार, काल होता आमच्या गावचा आठवडी बाजार. तर हे पहा, तर काय काय आणले हे पाहूया. तर मी काल खूप उशीर झाल्यामुळे बाजार काढला नव्हता, फक्त हिरव्या भाज्या तेवढ्या काढून फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, कारण त्या लगेच सुकतात. तर आता आपण ह्या भाज्या काढून घेऊया. तर काय काय आणले पाहूया. तर हे पहा, हे आणलेलं आहे पहिला बीट आणि हा आहे पास्ता. तर मी या बाजारातूनच आणते, माणसला खूप आवडतो. तर यामध्ये मी दोन वेळा करते. आणि हे पहा, थोडे कडधान्य आहेत, हरभरा, मूग आणि वाटाणे आहेत. तर हे महिन्याच्या बाजारातूनच मी एकदमच आणते, पण मानस आणि मानसचे पप्पा हे रोज दोघंजण भिजत घातलेले खायला लागले, त्यामुळे हे संपले, म्हणून मी आता थोडं थोडं आणलेलं आहे. आता पुढच्या जेव्हा महिन्याचा भाजी असतो त्यावेळी मी जास्त आणेन, पण कदाचित तेव्हा खाणार नाहीत असं असतं. असलं की खात नाहीत आणि नसलं की पाहिजे असतं, हे सगळ्यांच्याच घरात असतं. तर हे पहा, चिरमुरा लाडूचं पाकिट आहे. तर मी चिरमुरा लाडू घरीच बनवते, पण अलीकडे वेळच मिळत नाही काही बनवण्यासाठी, त्यामुळे मी विकत आणलेलं आहे. तर इथे पहा आपण काय काय आणलेलं आहे पाहूया. तर हे आहेत कारली. तर अहोंना माझ्या हातची सगळ्यात जास्त कारलेच आवडतात, त्यामुळे एक आठवडा सोडून दुसऱ्या आठवड्यात मी कारली आणते, कारण त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा सगळे कंटाळतात. तर हे पहा, हे आहेत वांगी. वांगी तर प्रत्येक आठवड्याला लागतातच ना, वांगी नसली तर मग भाजीला काय करायचं हेच समजत नाही. आणि इथे आहे हे पहा ढबू मिरची. तर आमच्यात पावशेर पावशेरच मी आणते, खूप जास्त काही आणलं तर मग खराब होऊन जातं. हे पावशेर पावशेर आणते, त्यातलेच एक दोन एक दोन पुढच्या आठवड्यापर्यंत राहतं. तर ह्या हिरव्या मिरच्या आणि इथे आणलेलं आहे थोडंसं आलं. आता हे सगळ्या भाज्या मिक्स झालेल्या आहेत, तर मी सगळं खाली ओतून घेते, मग आपण वेगवेगळं करूया. तर हे इथं पहा टोमॅटो बी एक किलो आणलेले आहेत, कारण टोमॅटो काय खराब होत नाहीत आणि भरपूर लागतात देखील. कधी कधी संपतात, अर्धा किलो आणलं तर पुरत नाहीत, त्यामुळे मी एक किलो आणलेलं आहे. तर हे पहा, हे दीड किलो कांदे आणलेले आहेत. तर ही जी बुट्टी आहे ही जाळीची बुट्टी आहे, त्याला सगळीकडे होल आहे, त्यामध्ये मी कांदे ठेवते. यामध्ये कांदे ठेवल्यामुळे कांदे काही कुजत वगैरे नाही, तर त्याला खालून देखील हवा लागते, त्यामुळे कांदे हे त्यामध्ये चांगले वाळलेले राहतात. बटाटे देखील मी यामध्ये ठेवून घेतलेले आहे वरच्या साईडला. तर आता हे बाकीच्या भाज्या आपण सगळ्या वेगळ्या करून घेऊया. तर यामध्ये काय काय आहे पहा, तर यामध्ये भेंडी आहे, मिरच्या देखील त्यामध्ये मिक्स झालेल्या आहेत आणि गवार आहे आणि हे एक बीट आणलेलं आहे. आणि हा पहा, हा आहे एक कोबी. तर ह्या पहा दोन पालकच्या पेंड्या आहेत आणि एक आहे मेथीची भाजीची पेंडी. तर काल गडबडीमध्ये मी याला अशाच कॅरी बॅगमध्ये ठेवलेल्या होत्या. तर भाज्या कधीही फ्रीजमध्ये ठेवताना निवडून ठेवाव्यात, पण निवडून ठेवण्यासाठी वेळ नसेल तर त्याची निदान अशी जी देठं असतात ती कट करून घ्यावी. हे पहा, आणि जी पानं पानं आहेत ती आपल्याला कॅरी बॅगमध्ये किंवा एका डब्यामध्ये घालून ठेवायचं आहे, त्यामुळे भाजी तुमची खराब होत नाही, बरेच दिवस टिकते. बरेच म्हटलं तर किती तीन ते चार दिवस भाजी किती टिकणार आहे, तर लवकर खराब होत नाही. तर अशा प्रकारे देठं मी कापून घेते. हे पहा, तर मेथीच्या भाजीचे पण असं देठ कापून घेणार आहे. कोथिंबीर जर असेल तर कोथिंबीर देखील त्याचं पाठीमागची देठं कापून घ्यायची आहेत आणि नुसती कोथिंबीर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. तर सगळ्याच भाज्या मी कॅरी बॅगमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये असं व्यवस्थित भरून ठेवायचं आहे. तर असले फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी मी भरपूर डबे आणलेले होते, पण त्यातील दोन तीन आता खराब झालेले आहेत, एक दोनच व्यवस्थित चांगले बनलेले आहेत.
तर आता आपल्या सगळ्या भाज्या भरून होतात. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करा. तसेच पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर आता इथे आपली खिचडी देखील तयार झालेली आहे.